घ्यावी या उद्देशाने आज अंतर्वाना सगळ्यांना आलो तिथं आल्यानंतर कळलं की त्यांनी तीन दिवसाचं उपोषण तीन तो उपोषण सुरू केलेलं आहे आणि ज्या शासनाकडे मागण्या प्रलंबित आहेत त्या मागण्यासाठी ते उपोषण करत आहेत तर या उपोषणाला सुद्धा या निमित्ताने भेटता येईल आणि या मतदारसंघाने ज्या ठिकाणी जालना लोकसभा मतदारसंघ येतो त्या जिल्ह्यातच धारंगे पाटील साहेबाचं आंदोलनाचं केंद्र आहे निश्चितपणाने या आंदोलनाला माझा पाठिंबा राहील काही विषय वेगळा नाही परंतु पर पर त्याचबरोबर शासन दरबारी आपल्या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही त्यांना भेटण्यासाठीच जातो आहे ते आपल्याला शासन दरबारी जी लोकर लोकर तो तो गारे, गारे पाटला पाटलाची भूमिका आहे किंब मागणी आहे समाजाच्या या शासन दरबारी मांडायच्या त्या जास्तीत जास्त लवकरात लवकर त्यांना जास्त दिवस कसं उपोषणाला बसवास नाही विचार असा आमचा प्रयत्न सुरू आहे काळे काळे साहेब मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा तुम्हाला किती फायदा झाला बजरंग सोनोने यांनी स्पष्ट सांगितलं मनोज जरांगे यांच्या फॅक्टरीमुळे मी निवडून आलो तुम्हाला काय वाटतं तुमच्या जिल्ह्यातलं आंदोलन काय बोलले मला माहित नाही परंतु माझ्या निवडणुकीमध्ये मला शंभर टक्के फायदा हा आंदोलन तर झालेलंच आहे मी तर माझ्या निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी पहिली भेट दिली त्या दिवशी सुद्धा बोलू पण आता मनोज मनोज जनंगे पाटलांनी तुम्हाला आता असं सांगितलं की वडेट्टीवारांना नाही तर काँग्रेसचे सगळे आमदार मी पाडेन वडेट्टीवार काय बोलले ते मला नाही माहिती पण वडेट्टीवार जर असे बोलले असतील मराठा समाजाच्या विरोधात किंवा ना धारंगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात ते चुकीचं आहे परंतु मी वडगीवार साहेबाला बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं काहीतरी गैरसमज झालेला आहे मी मराठा समाजाच्या विरोधात आणि आंदोलनाच्या विरोधात धारंजे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात बोललेलो नाही तरी पण त्यांना मी सांगितलं आपण आपल्या पद्धतीने खुलासा काय